नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. रोजच्या या 3 चुकांमुळे मेंदू आकसतोय. 6 उपायांनी वाढवा ब्रेनची ताकद, कायमच राहील तल्लख बुद्धी. शरीर योग्य पद्धतीने आपलं कार्य करण्यासाठी मेंदू अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मेंदूमधून संपूर्ण शरीराला सूचना दिल्या जातात. त्यामुळे ब्रेनचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी 6 आयुर्वेदिक उपाय. धावपळीच्या जगात सध्या शरीर आणि मेंदू या दोन्हीवर अतिशय ताण पडत आहे. यामुळे माणूस एका शारीरिक आणि मानसिक तणावातून जाताना दिसत आहे. बदलत्या हवामानाचा माणसांवर मोठा परिणाम होत आहे. संशोधनातून मिळालेल्या माहितीनुसार या सगळ्याचा माणसाच्या मेंदूवर मोठा परिणाम होत आहे. यासाठी आणखी 3 गोष्टी कारणीभूत आहेत. ज्या 3 गोष्टी आपण दररोज करतो पण त्यांचा मेंदूवर इतका मोठा परिणाम होतोय याची पुष्टीही कल्पना देखील आपल्याला नाही. न्यूट्रिशनिस्ट अंजली मुखर्जी यांनी आपल्या पोस्टमध्ये या 3 गोष्टींचा उलगडा केला आहे. अनहेल्दी डाएट, अतिशय गोड खाणं आणि व्यायाम न करणे. यामुळे शरीर तर आतून पोखरतेच, पण मेंदूवर देखील या 3 गोष्टींचा मोठा परिणाम होतोय. अगदी स्मरणशक्ती कमी होणे हे याचे पहिले लक्षण आहे. यासाठी काही आयुर्वेदिक उपाय आहेत जे तुमच्या मेंदूला टॉनिक पुरवतात. तर बघा, हळद म्हणजे मेंदू 100च्या स्पीडने विचार करण्यासाठी हळद खावी. त्यात कर्क्युमिन असते. हे कंपाऊंड अल्झायमर रोग प्रतिबंधित करते आणि स्मरणशक्ती मजबूत करण्यास मदत करते. तुम्ही ते अन्नामध्ये किंवा हर्बल चहा बनवून घेऊ शकता. परत आहे ब्राह्मी. ब्राह्मी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे ज्याचा उपयोग ब्रेन टॉनिक्स बनवण्यासाठी केला जातो. यामुळे तुमची स्मरणशक्ती वाढण्यासह मानसिक समस्या दूर राहण्यास मदत होते. मुलांचे मन तेज करण्यासाठीही याचे सेवन केले जाऊ शकते. परत आहे अश्वगंधा. पोषण तज्ज्ञ अंजली मुखर्जी यांनी मेंदूच्या आरोग्यासाठी शंखपुष्पी आणि अश्वगंधा फायदेशीर असल्याचे सांगितले आहे. या हर्बल ब्रेन टॉनिक्सचा वापर करून तुम्ही स्मरणशक्ती वाढवू शकता. ही दोन्ही औषधी मेंदूची शक्ती कमी होण्यास प्रतिबंध करतात. परत आहे गिंकोबा बिलोबा. गिंकोगा बिलोबा मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी जगभरात गिंकोगा बिलोबा वापरला जातो. यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात जे म्हातारपणी असूनही मेंदूला तरुण ठेवतात. हे रक्त परिसंचरण देखील वाढवते, ज्यामुळे तंत्रिका कार्य सुधारते.
परत आहे रोजमेरी. रोजमेरी स्मरणशक्ती वाढवून सतर्कता सुधारू शकते. ही औषधी वनस्पती एसिटाइलकोलिनचे विघटन प्रतिबंधित करते. हे मेंदूचे रसायन संज्ञानात्मक कार्य, फोकस आणि सतर्कता वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. परत आहे लेसिथिन. हे संयुग सोयाबीन आणि अंड्यातील पिवळं बलकमध्ये आढळते. हे अनेक चरबीचे मिश्रण आहे. पेशी योग्यरित्या कार्य करण्यासाठी ते आवश्यक आहे. हे मेंदूमध्ये एसिटाइलकोलिन तयार करण्यासाठी देखील मदत करते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.